राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरुवात केली आहे. या योजनेचा जी आर सुद्धा निघाला आहे. राज्य सरकार असं म्हणत आहे की या योजनेत सरसकट महिलांना फायदा होणार आहे, परंतु ते खरं नाही, कारण अनेक महिला या योजनेत मुकणार आहेत. तर आपण बघूयात कुठल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त आहे अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचप्रमाणे लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची असावी, घटस्फोटित विधवा, परित्यक्ता आणि निराधार महिला या योजनेमध्ये राहणार, परंतु ज्यांना पंधराशेपेक्षा जास्त दरमहा असा इतरही कुठला लाभ मिळत असेल तर त्या महिला या योजनेसाठी मुकणार आहेत. ज्या महिलांजवळ पासबुक नसणार अशा महिलासुद्धा या योजनेपासून मुकणार आहेत. तसेच ज्यांच्या घरी कंत्राटी कामगार किंवा शासकीय कर्मचारी असेल अशा महिलासुद्धा या योजनेसाठी मुकणार आहेत. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेपासून मुकणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच या योजना राज्य सरकारने जाहीर केल्यानंतर सरसकट महिलांना लाभ होईल असा आवाज जरी निर्माण करण्यात येत असला तरी ते खरं नाही. प्रत्येक महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे.